प्रत्येक मानवाचा उत्कर्ष हा धम्मात आहे. धम्माचे आचरण केल्यानेच आपला विकास होणार असून धम्माची उपासना करणाऱ्या उपासकांनी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणाऱ्या धम्मदृष्टीचा अभ्यास करावा, असे मत पुणे येथील धम्माचारी प्रबोधनरत्न यांनी नांदेड येथे जाहीर प्रवचनात व्यक्त केले. त्रिरत्न बौद्ध महासंघ नांदेडच्या वतीने भीम महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मदृष्टी या विषयावर प्रवचन देताना ते बोलत होते.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. खरंच आज या ठिकाणी येऊन खरंच खूप आनंद वाटतोय की त्रिरत्न बौद्ध महासंघातर्फे हा जो जन्मोत्सव, भीम जन्मोत्सव हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, त्या बाबतीमध्ये खूप आनंद वाटतोय मला या ठिकाणी येऊन. आणि आजचा जो विषय आहे तो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मदृष्टी. ह्या धम्मदृष्टीमध्ये आपण पाहत असताना की बाबासाहेबांचं धर्माबद्दल काय मत होतं, बाबासाहेबांना धर्माबद्दल काय अपेक्षित होतं, बाबासाहेबांनी धर्माची नेमकी व्याख्या कशी केलेली आहे आणि धम्माबद्दल त्यांच्या मनामध्ये काय गोष्टी होत्या, त्यांची दृष्टी कशी होती, हे आपण आज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर हे पाहत असताना पुन्हा आपण हे बी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की येस हां की बाबासाहेब त्यांच्या जीवनामध्ये बौद्ध धम्माकडे त्यांचा कल कसा होता, कोणकोणत्या माध्यमातून, कोणकोणत्या घटनातून त्यांचा कल दिसतो तो त्या घटनासुद्धा आपण पाहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि असं करत असताना मग शेवटी मग नेमकं धम्माचं प्रयोजन काय, नेमकं धर्माचा अन्वयार्थ काय आहे, का माणसाला धम्म आवश्यक आहे, ह्या गोष्टीला घेऊन आपण मग शेवटी बाबासाहेबांनी जे धर्मांतर केलेलं आहे त्या धर्मांतर दिवशीपर्यंत आपण येण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तमाम आंबेडकरी जनतेला काय सांगाल या माध्यमातून?
हां, तमाम आंबेडकर जनतेला मला हे सांगायचं आहे की खरंच बाबासाहेबांची जी धम्मदृष्टी आहे ती दृष्टी खरंच मला कशा प्रकारे लाभेल, त्यांची जी दृष्टी आहे ती दृष्टी मी माझ्या जीवनामध्ये कशा प्रकारे आत्मसात करू शकतो आणि त्या दृष्टीने मी प्रत्येक मानवाकडं, जसं बाबासाहेबांना अपेक्षित होतं की प्रत्येक मानवाचं कल्याण, प्रत्येक मानवाचा उत्कर्ष, प्रत्येक मानवाची उन्नती त्या धम्मानुसार झाली पाहिजे, असा धम्म त्यांना अपेक्षित होता आणि तो धम्म बाबासाहेबांना बौद्ध धम्मामध्ये तो जाणवता येतो.
नमो बुद्धाय. मी धम्मचारी प्रज्ञारक्षित त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने आज नांदेडमध्ये धम्मचारी प्रबोधरत्न यांचं जाहीर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. विशेष आजच्या या जाहीर व्याख्यानाचं महत्त्व म्हणजे रमामाता बुद्धविहार महापरिवार यांच्या वतीने आणि त्रिरत्न बौद्ध महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्रिरत्न बौद्ध महासंघ नांदेड आणि विशेषतः विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, जसं की एक दिवशी धम्मशिबिर असेल, सकाळचे ध्यान वर्ग असतील, रविवारचे जनरल वर्ग असतील, युवकांचे वर्ग असतील, महिलांचे विशेष वर्ग असतील, असे विविध उपक्रम त्रिरत्न बौद्ध महासंघाच्या वतीने राबवले जातात. आणि या माध्यमातून बाबासाहेबांना अपेक्षित असलेला जो काही धम्मसेवक आहे ते घडवण्याचं काम त्रिरत्न बौद्ध महासंघ गेल्या अनेक वर्षापासून अव्याहतपणे काम करत आहे. आणि आजचा जो उपक्रम आहे त्याचाच एक भाग आहे की बाबासाहेबांची धम्मदृष्टी सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे आणि जी काही त्रिरत्न बौद्ध महासंघाला धम्मदृष्टी बाबासाहेबांची कळाली आहे ते सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा उदात्त दृष्टिकोन या पाठीमागचा आहे.
माझं नाव जया रमेश सूर्यवंशी आहे. मी माता रमाई बुद्ध विहार या इथली मी अध्यक्ष आहे आणि मी 40 वर्षापासून धम्माचं कार्य करत असते आणि महिलांना संघटित करणे, महिलांना प्रेरणा देते, धम्माविषयी काय आहे ते सांगते त्यांना मी आणि मी सतत काम करतच राहते. त्याबद्दल माझं आज सत्कार झालेला आहे. त्रिरत्न बौद्ध महासभेतर्फे सत्कार माझा खूप मला आनंद झालेला आहे, कारण मी कार्य करते हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे, त्याबद्दलच त्यांनी माझा सत्कार केलेला आहे. आणि माझ्या श्वासात जे माझ्या रक्ताचं थेंब आहे माझ्या जीवनामध्ये तोपर्यंत मी बौद्ध धर्माचं काम करीन, एवढं बोलून मी जय भीम.